तुकारामने भाजीची खरेदी केली, पण राधक्कांनी दिलेले पैसे कमी पडल्यामुळे त्याने गाडीत बसलेल्या अनुपमाकडे पाच रुपये चार आणे मागितले. अनुपमाने तिच्याकडे असलेली शंभरची नोट त्याला देऊ केली, पण एवढे सुट्टे पैसे कोणी देणार नाही असे तुकाराम म्हणाला. अनुपमाच्या बाजूलाच गिरिजाची पर्स होती. ती बहुतेक घाईघाईने दुकानात जाताना गाडीत विसरली होती. अनुपमाला तिच्या पर्समधून पैसे घ्यावे की नाही हे कळत नव्हते, पण तुकाराम आणि भाजीवाला ताटकळत उभे असल्याने नाईलाजाने तिला ती पर्स उघडावी लागली. तिने तुकारामला पैसे देऊन ते पैसे भाजीवाल्याला देऊन यायला सांगितले. तुकाराम गेल्यावर ती गिरिजाची पर्स बंद करू लागली, पण अचानक ती पर्स तिच्या हातातून निसटून खाली पडली. अनुपमाने घाबरून पर्समधले खाली पडलेले सगळे सामान गोळा केले. तसे पर्समध्ये विशेष असे काही नव्हते. कॉलेजमध्ये जाणाऱ्या तरुणीच्या पर्समध्ये असतील अशा सगळ्या गोष्टी होत्या, पण एका रुमालात मात्र काहीतरी गुंडाळून ठेवले होते. अनुपमाने तो रुमाल उघडला, पण त्यात जे होते ते बघून ती दगडासारखी स्तब्ध झाली.